नमस्कार, MaharashtraLokNews चॅनलमध्ये आपले स्वागत. पिंपळगाव रेणुकाई येथे फिरत्या लोकन्यायालयाचे आयोजन. भोकरदन तालुका प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख. 26 मार्च बुधवार रोजी भोकरदन न्यायालय अंतर्गत पिंपळगाव रेणुकाई येथे लोक अदालतचे आयोजन करण्यात आले असता न्यायाधीश CS Deshpande साहेब यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन केल्याच्या नंतर पुढील लोक अदालतीच्या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत रेणुकाई पिंपळगावच्या वतीने CS Deshpande साहेब न्यायाधीश तसेच त्यांचे सहकारी वकील बांधव यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर न्यायाधीश CS Deshpande साहेब यांच्या वतीने तडजोडी अति बरेच प्रकरणे हे निकाली काढण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वकील संघाचे अध्यक्ष रवींद्र साबळे यांच्या अध्यक्षतेखाली उपाध्यक्ष इरफानजी पटेल, सचिन आप्पा दारुवाले, ॲडव्होकेट गौरी साहेब, वकील संघ माजी अध्यक्ष बी बी वहाग, ज्येष्ठ विधी तज्ज्ञ संजय गाडे, मनोज देशपांडे, ॲडव्होकेट ठारे साहेब, शहासाहेब, प्रणव थारेवार, पिंपळगाव रेणुकाई येथील आरोग्य अधिकारी, विस्तार अधिकारी, भोकरदन येथील विधी सेवा प्राधिकरण वकील संघ भोकरदन यांच्या संयुक्त विद्यमानाने तडजोडी अति बरेच प्रकरण निकाली काढण्यात आले. यावेळी परत पोलीस ठाण्याचे बीट जमादार शिनकर साहेब व त्यांचे सहकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला. असेच लोक अदालतीचे आयोजन ग्रामीण भागात होत राहिल्यास बरेच प्रकरण निकाली निघतील एवढंच मात्र निश्चित आहे. लोक अदालतीचे आयोजन पिंपळगाव रेणुकाई येथे झाल्यामुळे बरेच प्रकरण निकाली निघाल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले व भोकरदन न्यायालयाचे आभार मानले. भोकरदन तालुका प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख.